अहो, आपल्या इथं पूर आलाय, चला की पूर बघून येऊया. रस्त्याला पाणी आले.
अगं आलंय, पण आता तिथं जाऊन काय करणार, पाणीच बघाय पाहिजे.
अहो, मस्तपैकी भिजून जरा दंगा मस्ती करून यायचं.
हम्म, बरं मग काय तर खायला घे, संकट जाऊया तिथं, मस्त पूर बघत खाऊया. हां.
बर बर, चला.
चला.
चला रे, चला पाणी बघाय चला. अहो अहो, उठा लवकर.
काय ग?
पुराचं पाणी आपल्या घुमरायला लागलंय.
काय, पुरात पाणी उमरायला लागले?
होय, आता हे सगळं आपल्या पसाऱ्याचं नुकसान होणार. कुठे ठेवायचं, काय करायचं?
अगं तू जरा शांत हो. मी काय करतो, सामान भरूया, टेम्पो बघतो आणि गावात कुठं तर जागा आहे का बघूया आपण.
बघा की, पुऱ्याच्या पाण्यात काल आपण दंगा मस्ती करून आलो आणि आज आपल्या दारालाच लागले पाणी.
बघ की, पूर म्हणजे फिरण्याची जागा नव्ह, हे आपल्याला कवा कळते? तेव्हा आपल्या उंबऱ्याला पाणी लागते.